श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ हे आपल्या भक्तांची परीक्षा वेगवेगळ्या पद्धतीने घेतात आणि या परीक्षा भक्तांची श्रद्धा, संयम आणि समर्पण किती आहे हे तपासण्यासाठी असतात. स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव घेण्यासाठी भक्ताने प्रामाणिक राहणे गरजेचे आहे. जेव्हा जीवनात मोठे संकट येते, जसे आर्थिक, आरोग्यविषयक, वैयक्तिक, तेव्हा भक्तांची श्रद्धा ढळते का हे पाहण्यासाठी स्वामी भक्तांची परीक्षा घेतात. स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण या शब्दावर श्रद्धा ठेवणे कठीण असते, म्हणूनच ही परीक्षा असते. असेच स्वामींनी आपल्या एका भक्ताची कशा प्रकारे परीक्षा घेतली हे आपण पाहूया. अण्णा नावाचा एक श्रीमंत व्यापारी होता. तो मोठ्या श्रद्धेने स्वामी समर्थांची पूजा करत असे. दर गुरुवारी तो मंदिरात जाऊन अभिषेक करत असे आणि दररोज स्वामींचे नामस्मरण करत असे. पण त्यांचे भक्तिमार्ग हे थोडेसे स्वार्थी होते. म्हणजेच त्याला वाटत होते की मी रोज पूजा करतो म्हणून माझ्या आयुष्यात काही वाईट होणार नाही. एके दिवशी अण्णाच्या व्यवसायात मोठा तोटा झाला. त्याला कर्ज काढावे लागले, दुकान बंद करावे लागले आणि त्याच्या नातेवाईकांनी त्याला मदत करण्यास नकार दिला. त्याचं जगच उल उलट झालं. त्याने आक्रोश करत स्वामींच्या मूर्तीजवळ जाऊन विचारलं, स्वामी, मी तुमचे नित्यपूजन केलं, दानधर्म केला, मग ही परिस्थिती माझ्यावरच का आली? हीच का तुमची कृपा? त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तो खूप अस्वस्थ होता. त्या रात्री अण्णाला स्वप्न पडले. त्यात स्वामी समर्थ प्रकट झाले आणि हसत हसत म्हणाले, अण्णा, तू स्वतःला माझा भक्त मानतोस, पण तू श्रद्धेपेक्षा व्यवहार करत होतास. तुझी भक्ती खरी आहे का हेच मी पाहत होतो. तू फक्त सुखासाठी पूज पूजतोस. संकट आलं की तुझी श्रद्धा डळमळते. तुला या संकटातून बाहेर पडायचे असेल तर श्रद्धा ठेव, संयम ठेव, मी आहे तुझ्या पाठीशी. अण्णाला जाग आली. त्याला जाणवले की आपली भक्ती संकटकाळातच खरी परी परीक्षित होते. त्याने स्वामींच्या शब्दाप्रमाणे शांततेने आणि निष्ठेने काम करायला सुरुवात केली. तो पुन्हा व्यवसायात उभा व्यवसाय उभा करू लागला, पण यावेळी तो स्वामींच्या कृपेवर श्रद्धा ठेवून आणि अहंकार सोडून. काही महिन्यातच त्याचा व्यवहार पुन्हा चालू झाला. त्याच्या जीवनात समाधान आलं. केवळ पैशाचं समाधान नाही, तर आत्मिक समाधानसुद्धा आलं. यातूनच आपल्याला ही शिकवण मिळते की खरी भक्ती म्हणजेच संकटातही विश्वास ठेवणे हाच आहे.